भीमजयंती चित्रपटाला आज तब्बल तेरा दिवस पूर्ण झालेली आहे या चित्रपटाचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून बौद्ध धम्मगुरू यांनी हा चित्रपट बघण्याचे आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीसला ला गणेश टॉकीज वर्धा येथे सकाळी बारा ते तीन हा शो बघण्याचे ठरविले व या शो करता भंतेजींची भारी संख्येत उपस्थिती असून या चित्रपटाविषयी त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की भीम जयंती चित्रपट हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आधारित असून समाजात होणाऱ्या समस्येवर यात प्रामुख्याने प्रकाश टाकण्यात आलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा या मूलमंत्राच्या आधारावर या चित्रपटाचे चित्रीकरण करण्यात आलेले आहे तरी सर्व बौद्ध धर्मियांना अशी विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट जास्तीत जास्त लोकसंख्येने जाऊन पिक्चर फार छान आहे आणि आम्हाला फार अभिमान आहे की वर्धा जिल्ह्यातील आपले भीभाऊ मेस्कर यांनी भीमजयंती चित्रपट पाहिला तर हा बौद्ध लोकांसाठी फार मोठा फार मोठं अभिमान आहे की वर्धा या शहरामधून भीम जयंती भीम या पिक्चर चित्रपटाची सुरुवात केलेली आहे आणि तेही एक सामान्य वर्गामधून ज्यांचं फार मोठं एक नाव आहे अशी उमेश भाऊ महेस्कर यांनी भीमचित्र भीम जयंती चित्रपट बनवला त्याबद्दल त्यांचा मी भिक्खू संघाच्या माध्यमातून त्यांच्याप्रती आम्ही मंगलकामना करतो आणि हा जयंती चित्रपट सर्व महाराष्ट्रातील तमाम अशा बौद्ध बांधवांनी भीमचित्र भीम जयंती हा चित्रपट भीम जयंती चित्रपट आणि मला असं वाटतं की सर्वांनी खेडोपाड्यामधून जो बाबासाहेबांचा संदेश संदेश आहे तो या चित्रपटाच्या माध्यमातून गावापर्यंत गेला पाहिजे आणि लोकांनी उत्साहामध्ये हा फिल्म बघावं आणि मला अभिमान आहे की मयस्कर सर आणि मयस्कर मॅडम यांनी पुढाकार घेऊन हा भिमचंती सुंदर असा चित्रपट या वर्धा जिल्ह्यामध्ये या वर्धा शहरामध्ये आणलेला आहे आणि या याचा आपण सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावं आणि कुणी संघाच्या वतीनं मी सर या मैस्कर कुटुंबियांना कामना देते की पुढेही असंच त्यांनी अशा प्रकारचं कार्य करत राहावं आणि संविधानाचा संविधानाचा संदेश गावागावापर्यंत देण्याचा प्रयत्न करावा आणि अजून जोमाने जितका प्रचार प्रसार होईल तितका करायचा प्रयत्न करावा आणि अजून एक मला एक स सा, सांगा असं वाटतं की हा जो भीम जयंती चित्रपट आहे तर या चित्रपटाच्या माध्यमातून अनेक जागृती आपल्याला गावागावामध्ये करता येतं तर असा काही संदेश या चित्रपटाच्या माध्यमातून दिलेला आहे आणि म्हणूनच मला फार असा अभिमान आहे सबसे पहिले तो मी ये सोचती हु हो इस फिल्म को देखने के बारे में की हमारे समाज में से अब ऐसे नए टैलेंट उभर के इंडस्ट्री इंडस्ट्रीने एक कदम और आगे बढ़ा रहे हैं और उन्हें अप्रिशिएट करना ये हमारा फ़र्ज़ है और फिल्म में जो स्टोरी ली है वो आज की जो परिस्थितियां हैं उस पर रोशनी डाल रही है कि हमारे समाज में किस तरह के हालात है और कैसे लोग समस्याओं से जूझ रहे हैं बहुत सारी समस्याओं को उसमें हाईलाइट किया गया है और कब हम सही निर्णय लेते हैं और कब गलत निर्णय लेते हैं ये भी उसने बताया कि उसके रिज़ल्ट क्या आते हैं एक सीन उसमें मुझे बड़ा अच्छा लगा जिसमें कि उसको हीरो उस को शराब ऑफर की जाती है और कहते हैं कि ये शराब पिएँगे तो हम तुमको अच्छा नौकरी या उसमें जो उद्योग है वो देंगे वहाँ उसका जो एजिटेशन होता है संघर्ष होता है मानसिक संघर्ष होता है कि मैं ये स्वीकार करूँ या ना करूँ ये बड़ा अच्छा लगा और आखिरी में वो उसमें जीत जाता है हमारा जो बुद्धिज़्म है वो भी यही सिखाता है कि जितनी भी बुराइयां हैं उन पर हमें कैसे काबू पाना है अगर हम बुराइयों के रास्ते पे चलते हैं तो बहुत बार लोग उसका हमारा फ़ायदा उठाते हैं हमारी जो कमज़ोरियाँ होती हैं बुराइयाँ उसका फ़ायदा उठाते हैं और हम पनपने से पहले ही ख़त्म हो जाते हैं तो यहाँ पर एक अच्छा संदेश भी मिला है और फिर जो इलेक्शन और पॉलिटिक्स दिखाया गया है तो आज की परिस्थितियों के अनुरूप ही दिखाया गया है कि किस तरह से हमारे अपने ही दगा देते हैं धोखेबाजी करते हैं ये भी और अगर फिल्म के दृष्टिकोण से देखें तो इसका डायरेक्शन अच्छा लगा म्यूज़िक भी अच्छी लगी आ, कहीं कहीं थोड़ा सा संवाद मुझे कमज़ोर लगा लेकिन बहुत अच्छा प्रयास किया है मैं चाहूँगी कि इस फिल्म को Uh, सभी लोग देखें कमर्शियल बनाने की कोशिश की है तो उसमें ये काफ़ी हद तक सफल रहे हैं और सभी लोगों ने इसे देखना चाहिए हमारे समाज के अलावा अन्य समाज ने भी इसे देखना चाहिए ऐसा मैं सोचती हूँ और सबको देखने के लिए आह्वान करती हूँ सर्वप्रथम जेभीम आणि सर्वांना माझे नामोबुद्ध खरं तर आम्ही हा फिल्म आपल्या समाजासाठीच आणि समाजाला आणि कौटुंबिक जीवनामध्ये जे जे वास्तव्य करत आहे त्या सर्वांसाठी हा फिल्म आम्ही बनवलेला होता आणि सर्वजण या फिल्मला अत्यंत ॲप्रिशिएट करत आहे या फिल्मला खूप प्रेम देत आहेत एक शोपासून हा आणखी वाढत वाढत चाललेला आहे एक हप्त्याचा दुसरा आठवडा झालेला आहे आणि दुसऱ्या आठवड्याचा तिसराही आठवडा ते करतील अशी माझ्याकडून भरभरून म्हणजे इच्छा आहे आणि ते प्रतिसादही भरपूर देत आहेत सर्व संपूर्ण वर्धेकडे जनतेला माझा मानाचा जे भीम आहे आणि ते आम्हाला जे काही प्रेम देत आहे त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे